VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीच्या सेवा कार्याला 25 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने महाप्रसाद कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांच्या हस्ते आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे गेल्या 25 वर्षापासून विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. रजत महोत्सवी वर्ष निमित्ताने बडोदा येथील व आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे जिग्नेश रमेश जाधव यांच्यातर्फे नवापूरवासियांसाठी महाप्रसादाचे आयोजन श्रीराम मंदिर गल्लीत करण्यात आले होते. आई सप्तशृंगी निवासिनी देवीगड मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांचे आगमन झाल्यावर गणपती मंदिर ते राम मंदिरापर्यंत भक्तिगीतांच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रीराम मंदिराजवळ आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करीत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आद्यशृंगी शक्तिपीठ श्री सप्तशृंगी माता अर्थात खानदेशची कुलस्वामिनी, तिच्यासाठी खानदेशवासी सप्तशृंगीच्या चरणी होतो, वर्षभरातलं सुखदुःख सांगतो आणि सांगितलेल्या सुखदुःखाचा प्रसाद म्हणून सुख आशीर्वाद म्हणून परत घराकडे येतो. त्या श्रद्धेला सगळ्यांनी नमन. खानदेशवासी सप्तशृंगी मातेच्या सेवेत कार्यरत आई सप्तशृंगी प्रतिष्ठा.